रायगड पोलिसांची बनावट नोट छपाई प्रकरणी कारवाई, 12 लाख रुपयांच्या चलनी नोटा जप्त. अलिबाग पोलीस ठाणे हद्दीत बनावट नोट छपाई आणि व्यवहारात वापर प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साले यांच्या पथकाने मयेकरवाडा येथे कारवाई करत 12 लाखांच्या चलनी नोटा जप्त करत आरोपीला जेरबंद केले. सुरुवातीच्या कारवाईत 4 लाखांहून अधिक रुपयांच्या बनावट नोटा आढळल्या, तर अधिक तपासात एकूण 12 लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी आरोपी भूषण पतंगे याला अटक करण्यात आली आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.